नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर आलेल्या वीण दोघांतली ही तुटेना या नव्या मालिकेच्या प्रोमोने साऱ्यांचं लक्ष वेधलं आहे. या नव्या कोऱ्या मालिकेतून मालिका आणि चित्रपट विश्वातील दोन लोकप्रिय चेहरे प्रेक्षकांच्या मनात घर करायला सज्ज झाले आहेत. अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता सुबोध भावे ही जोडी या मालिकेतून मालिका विश्व गाजवायला सज्ज झाली आहे. मालिकेच्या प्रसारणाची वेळ अद्याप समोर आलेली नाही, मात्र ही मालिका लवकरच सिनेरसिकांच्या भेटीस येणार आहे. मालिकेच्या समोर आलेल्या पहिल्याच प्रोमोने मालिकेप्रती उत्सुकता वाढवली आहे. वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेत तेजश्री स्वानंदी तर सुबोध समर ही भूमिका साकारताना दिसणार आहे. प्रेक्षकांना समर आणि स्वानंदीची अनोखी प्रेम कहाणी या मालिकेतून पाहायला मिळणार आहे. समोर आलेल्या प्रोमोमध्ये दोघांची आलिशान रेस्टॉरंटमध्ये भेट होते. आपल्या भावा बहिणींचं लग्न कुठे होईल, कसं होईल याबाबत ते चर्चा करताना दिसत आहेत. पण या दरम्यान स्वतःच्या लग्नाबद्दल ते काहीच ठरवत नाहीत. स्वानंदी तिच्या भावाच्या सुखासाठी समरशी लग्न करण्याचा निर्णय घेते, तर समर बहिणीसाठी स्वानंदीशी लग्न करणार असल्याचं प्रोमोवरून समजतंय. मालिकेचा प्रोमो पाहताच प्रेक्षकांनी लाईक्सचा वर्षाव केला आहे, तर काहींनी मालिकेला हिंदी मालिकेचा कॉपी असल्याचं म्हणत ट्रोल करण्याचा प्रयत्न केला आहे. थेट कमेंटमध्ये या मालिकेचा नवा प्रोमो पाहून मालिकेला ट्रोल केलं जात आहे. फायनली बडे अच्छे लगते है मराठी रिमेक आला. सिरियल बडे अच्छे लगते है संगीत खुलता कळी खुलेना ओरिजिनल काही आहे का? ही मालिका बडे अच्छे लगते है सिरियलचा रिमेक वाटतोय, पण तेजश्री असल्याने आम्ही ही मालिका जरूर पाहणार. मालिका भलेही रिमेक असू देत, पण कलाकार खरंच खूप चांगले घेतले आहेत, त्यामुळे आपण मालिकेला सपोर्ट केलं पाहिजे. बडे अच्छे लगते है मराठीमध्ये आलेली दिसत आहे. हिंदीची कॉपी का केली अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या प्रोमोवर केल्या आहेत. प्रोमोला मिलियन व्ह्यूज असूनही मालिकेचा प्रोमो पाहून मालिका ट्रोल होत आहे. अनेकांनी आपला ओरिजिनल कंटेंट का नाही असा सवाल केला आहे. दरम्यान कितीही काही असले तरी तेजश्री व सुबोधचा असलेला मोठा फॅन या मालिकेची आतुरतेने वाट पाहत आहे.